नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुका झाल्या, त्यामध्ये भाजपला दोनशे चाळीस पण एनडीएला मात्र पूर्ण बहुमत मिळालं आणि त्या बहुमतानिशी मोदी सरकारमध्ये जरूर आले, पंतप्रधान बनले परत. यानंतरच काही दिवसामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक डॉक्टर मोहनजी भागवत यांनी एक भाषण केलं होतं. त्या भाषणामध्ये त्यांनी वेगवेगळ्या विषयांना स्पर्श केला होता आणि त्यामध्ये त्यांनी मणिपूरच्या समस्येचा खास उल्लेख केला होता. त्यामध्ये ते म्हणाले होते की मणिपूरमधले जे लोक आहेत ते न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत, या समस्येने त्यांचं जीवन ग्रस्त केलेलं आहे आणि त्याकडे प्राधान्य देण्याची गरज आहे. मोदी सरकारने मोहनजींचा हा जो सल्ला आहे त्या सल्ल्यावरती जरूर काही विचार विनिमय केला असेल. गेल्या वर्षी ज्यावेळी ही समस्या उद्भवली किंवा मुद्दामहून घडवून आणली गेली, कुठलीही गोष्ट धरा तुम्ही, त्याच्यानंतर केंद्र सरकारने काही पावलं तिथे जरूर उचललेली होती. आपल्याला आठवत असेल की तीनशे पंचावन्न हे कलम लावलं गेलं होतं, तीनशे छप्पन कलम लावलं नाही, म्हणजे राज्य सरकार तिथलं काढून घेतलं नाही, म्हणजे राष्ट्रपती राजवट न लावता तीनशे पंचावन्न लागू केलेलं होतं. यानंतर त्याच्यावरती थोडीफार आश्चर्य सुद्धा व्यक्त झालं होतं. मणिपूरची समस्या ही अतिशय विचित्र समस्या आहे. ती काही केवळ दोन धर्मांमधला संघर्ष आहे असं नाहीये. आज तिथे जे त्याला आता पद्धत आहे म्हणायची एथनिक ग्रुप, म्हणजे दोन समाजगट आहेत, एक मैतेई आणि कुकी, यांच्यामधला हा संघर्ष आहे. मूलतः मैतेईंमध्ये मधले जे लोक आहेत ते कित्येक शतकांपासून त्या प्रदेशामध्ये राहत आलेले आहेत. एकोणीसाव्या शतकामध्ये ब्रिटिश आले, त्यानंतर म्यानमारमधून काही कुकी समुदायाचे लोक तिथे येऊन स्थिरावले. मैतेई हे पहिल्यापासून तिथले राहणारे असल्यामुळे ते खोऱ्यामध्ये राहतात, म्हणजे समतल जमिनीवरती राहतात. तर हे जे कुकी आहेत ते उंच प्रदेशात, डोंगराळ प्रदेशामध्ये राहतात, अशी सर्वसाधारण एक विभागणी आहे. यामध्ये तुम्हाला दिसेल की कुकी जे आहेत ते बहुवंशी हे ख्रिश्चन आहेत, तर मैतेईंमध्ये अजूनही काही हिंदू अस्तित्वात आहेत, काही ख्रिश्चन जरूर झालेले आहेत. तेव्हा हा संघर्ष जो आहे तो केवळ धर्मांचा संघर्ष नाहीये, जरी तो तसा भासत असला तरी हा संघर्ष या दोन समुदायांमधला आहे. कुकींना त्यावेळेला एक दर्जा दिला गेला आदिवासी म्हणून आणि त्यांना आदिवासी म्हणून मिळणारे जे अनेक अधिकार आहेत ते त्याच्यामुळे प्राप्त झाले. पहिल्यापासून एक विचारसरणी होती की खरं म्हणजे अशाच पद्धतीचा अधिकार मैतईंना सुद्धा दिला जावा. आपल्याला माहितीये की एकंदरीतच संपूर्ण ईशान्येकडची जी राज्य आहेत त्याच्यामध्ये अशा पद्धतीचे जे समाज घटक आहेत, छोटे छोटे समुदाय आहेत, त्यांच्या त्यांच्या काही विशिष्ट पद्धती आहेत जीवनाच्या आणि त्या पद्धती जतन करण्यासाठी म्हणूनच आपण शेड्यूल ट्राईब असे एक नवीन वर्ग तयार केलेला होता आणि त्यांना काही विशेष सुविधा सरकारतर्फे दिल्या गेलेल्या होत्या. अशाच सुविधा मैतईंना सुद्धा मिळाव्यात असा एक विचार प्रवाह होता, परंतु तो कधी लागू झाला नव्हता. दोन हजार तेवीस मध्ये जेव्हा एक कोर्टाचा निर्णय आला की अशी आरक्षण दिलं गेलं जावं म्हणून, त्यानंतर तिथे आंदोलन छेडलं गेलं आणि त्याचं पर्यवसान जे आहे ते अत्यंत भीषण आणि हिंसक घटनांमध्ये घडताना आपण बघितलं. हा जो प्रश्न आहे तो ती आग जी आहे ती अशीच शमणारी नाहीये, कारण तिच्यामध्ये काही आर्थिक प्रश्न सुद्धा गुंतलेले आहेत. एकंदरीतच आपण बघतो की बँकॉक म्हणजे थायलंडनी ज्या वेळेला काही कारवाया केल्या आणि आपल्या अधिपत्याखालचा भूभाग हा अफूच्या लागवडीखाली येऊ नये म्हणून खास प्रयत्न केले, तेव्हा तिथून येणारं पिकाचं उत्पादन जेव्हा मिळेल असं झालं तेव्हा साहजिकच अंमली पदार्थांच्या व्यापारामध्ये गुंतलेली जी समाजकंटक मंडळी होती त्यांना नवी भूमी हवी होती आणि त्यांनी आपलं लक्ष हे मणिपूरकडे वळवलं. मणिपूरमध्ये अशा पद्धतीने अफूचं पीक घेतलं जात होतं आणि हा सगळा अवैध सगळा व्यापार चाललेला होता. कुठल्याही अवैध व्यापार जो असतो त्याच्यामध्ये समाजकंटक मंडळी गुंतलेली असतात आणि मग त्यातून येणारा जो पैसा आहे तो विघटनवादी शक्ती आणि दहशतवादी शक्ती यांना पुरवला जातो. हे अगदी अलिखित समीकरण भारताच्या बाबतीमध्ये बनून गेलेलं आहे आणि तीच परिस्थिती ही थोडीफार मणिपूरमध्ये होती. मणिपूरच्या राज्य सरकारने जेव्हा अफूची लागवड होऊ नये म्हणून पावलं उचलण्याचा प्रयत्न केला तेव्हा हे गट जे आहेत अंमली पदार्थाची तस्करी करणारे ते दुखावले गेले आणि या गटांनी अशा पद्धतीने काम केलं की कुकी विरुद्ध मैतेई असा हा एक नावासाठी म्हणून बोर्ड लावण्यासाठी म्हणून संघर्ष उभा केला. या संघर्षामध्ये तिथलं चर्चची जी एकंदरीत व्यवस्था आहे त्या व्यवस्थेने सुद्धा आग शमवण्याकडे लक्ष दिलं नाहीये. तुम्ही म्हणाल की शांततेचा संदेश देणारा प्रेषित म्हणून ईसा मसीहाकडे बघितलं जातं, परंतु त्याच्या नावाने जी चर्चेस उभी झालेली आहे त्यांनी सामाजिक आगीमध्ये तेलच उतलेलं आपल्याला दिसलं. ही भीषण परिस्थिती आहे, तिचे परिणाम जे आहेत ते मैतेईंना भोगावे लागत होते आणि मग तिथे संपूर्णपणे आपण बघितलं की लष्कर तर न्यायचं नाही असा केंद्राने निर्णय घेतलेला होता, कारण लष्कर जर का तिथे न्यायचं झालं तर तिथे A F S P A नावाचा जो कायदा आहे, Armed Forces Special Powers Act, हा लागू करावा लागतो, कारण तो लागू केला नाही तर लष्कर काम करू शकत नाही आपलं. आणि मग तसं करावं लागू नये म्हणून तिथे आसाम रायफल्स मधून लोक आणून तिथे तैनात केलेले होते गेले वर्षभर. पण एकंदरीतच अनुभव असा आला की हे आसाम रायफलचे जे सैनिक होते ते थोडेफार पक्षपातीपणे वागत होते आणि त्यांच्यामुळे मैतेईंना पुरेसं संरक्षण मिळत नव्हतं. ही बाब जी आहे ही वारंवार नजरेस आणून दिली जात होती. प्रश्न एवढ्या पुरता नाहीये मित्रांनो, प्रश्न अशा पद्धतीचे सामाजिक प्रश्न हे प्रत्येक राष्ट्राच्या जीवनामध्ये येतात. आमच्या राष्ट्राच्या जीवनामध्ये मणिपूरचा संघर्ष उद्भवल्यापासून त्याचं राजकीयकरण कसं केलं गेलं ही महत्वाची गोष्ट आहे. आणि सगळे जे मोदी विरोधी राजकीय पक्ष आहेत त्यांनी आपापली पोळी या समस्येवर भाजून घेण्याचा प्रयत्न केला. अगदी निवडणुकीपूर्वीच्या काळामध्ये राहुल गांधींनी एक मोठी यात्रा केलेली होती, तिची सुरुवात त्यांनी मणिपूरपासून केली, ही गोष्ट तुम्हाला जरूर आठवत असेल. तेव्हा मोहनजींनी ज्यावेळी नवीन सरकार प्रस्थापित होत आहे त्याच मुहूर्तावरती या समस्येचा जेव्हा उल्लेख केला तेव्हा अर्थातच हे सगळे राजकीय विरोधक पुन्हा एकदा मोदींवरती बरसायला त्यांनी कमी केलं नाही, आग वरसायला अर्थातच. मग त्याच्यामध्ये राहुल गांधी असतील, त्याच्यामध्ये अगदी सुप्रिया सुळे सुद्धा होत्या, सगळे अगदी तुम्ही झाडून एक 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 माणूस जर का बघाल तुम्ही तर त्या सगळ्यांनी सिब्बलांनी टीका केली की मोदी सरकारला त्याच्यामध्ये रस नाही, गेले दहा महिने बारा महिने हा सगळा प्रश्न चिघळलेला आहे, परंतु पंतप्रधानांनी तिथे एकदाही भेट सुद्धा दिलेली नाहीये, त्यांनी त्याच्यावरती विचार केलेला नाहीये. वेगवेगळे बेछूट आरोप करून ही मंडळी कायम आपले मतलब साधायचा प्रयत्न करत असतात. एखाद्या प्रदेशामध्ये अशांतता असते त्यावेळेला पंतप्रधान तिथे गेल्यानंतर समस्या सुटते, हा जो काही दिव्य त्यांनी शोध लावलेला आहे त्याचा विचार करायला पाहिजे. मग हाच नियम लावायचा तर तुमचे पंतप्रधान मनमोहन सिंग किती वेळा काश्मीरात जाऊन आले हा प्रश्न आहे. ते किती वेळा ते ज्यांच्या सल्ल्याने काम करत होते त्या नॅशनल ऍडव्हायझरी काउन्सिलच्या अध्यक्षा श्रीमती गांधी या किती वेळा तिथे जाऊन आल्या हाही प्रश्न आहे. पण ते प्रश्न विचारायचे नसतात. मोदींनी मणिपूरमध्ये गेलं पाहिजे, मोदींनी मणिपूरमध्ये का जायचं, त्याची पुढची योजना काय आहे ती तुम्ही आणि मी जरूर जाणतो, आपल्याला काही सांगायची गरज नाहीये. मोदी पंजाबमध्ये गेले तेव्हा पुलावरती अडवून काय झालेलं होतं हे आठवा, कशा प्रकारचा हल्ला आयोजित केलेला होता, त्याच्यामधून सही सलामत मोदी परत आले.
अशाच पद्धतीचं काही मणिपूरमध्ये योजलेलं असेल किंवा नसेल मला माहिती नाही. पंतप्रधानांनी तिथे का जाऊ नये किंवा त्यांनी मुद्दाम टाळलं का हेही प्रश्न माझ्या दृष्टीने गौण आहेत. मोहनजींनी ह्या प्रश्नाचा उल्लेख केल्यानंतर जेव्हा मोदी सरकारने त्याच्यावरती जी कारवाई करायची त्याच्याबद्दलच्या अनेक सूचना ह्या सरकारपर्यंत पोहोचलेल्या होत्या, त्याच्यावरती विचार विनिमय सुद्धा झालेला होता. फक्त नवीन सरकार आल्यानंतर त्या कार्यवाहीत आणण्याची गोष्ट होती. आणि मग आता असं झालेलं आहे की कदाचित जून महिन्यामध्येच या सगळ्या कारवाया कदाचित सुरू होऊ शकल्या असत्या, पण दरम्यान बांगलादेशमधली जी काही खळबळीच्या गोष्टी आहेत त्या बातम्या आल्यानंतर कदाचित सरकारने ती कार्यवाही जी आहे ती थोडीशी पुन्हा एकदा लांबवलेली असू शकते. ज्या पद्धतीत तो एकंदरीतच सगळा प्रदेश आहे तो अस्थिर करण्यात आलेला आहे आणि शेख हसीना वाजेद यांनी स्पष्टपणे सांगितलं की एक गोरा आला आणि तुम्हाला आम्ही निवडणूक जिंकून देऊ, तुम्ही आम्हाला फक्त सेंट मार्टिनचं बेट द्या आणि आम्हाला इथे ख्रिश्चन एक नवीन राष्ट्र जन्माला घालायचं आहे, त्याच्यासाठी मदत करा. हे जेव्हा त्यांनी स्पष्टपणे सांगितलं तेव्हा अमेरिकनांचे ह्या संपूर्ण प्रदेशामधले जे दुष्ट हेतू आहेत ते कागदावरती आले असं मी म्हणते. आणि हे जे नवीन राष्ट्र तयार करायचं आहे त्याच्यामध्ये मणिपूर असेल, नागालँड असेल, ह्या सगळ्यांचा सुद्धा समावेश करण्याचं एक बेत म्हणा, आराखडा म्हणा त्यांच्या डोळ्यासमोर निश्चित होता. आता ही सगळी परिस्थिती असताना मोदी सरकारने ताक सुद्धा फुंकून प्यावं ह्याच्याबद्दल मला नवल वाटत नाही. मोहनजींचा मुद्दा अतिशय योग्य होता. आणि मग आज मला आनंद अशासाठी वाटतो आहे की नव्या कॅबिनेटच्या मीटिंगमध्ये, बैठकीमध्ये काही दीर्घकालीन पावलं उचलण्याचा मनोदय व्यक्त झाला आणि त्याच्यावरती शिक्कामोर्तब झालेला आहे. यासाठी गृहमंत्री अमितभाई शहा यांचं आपण सर्वांनी कौतुक करायला पाहिजे, अभिनंदन करायला पाहिजे. आणि सरकारने जो एक मनोदय दाखवलेला आहे, मनोबल दाखवलेला आहे, त्याच्या मागे भारतीय म्हणून आपण उभं राहायला पाहिजे. आता ही काय नेमकी कारवाई आहे त्याचे डिटेल्स मी तुम्हाला सांगते. आणि पाच सहा पद्धतीचे त्यांनी गोष्टी एक नोंदवलेली आहेत. त्यातली पहिली गोष्ट जर का काही असेल तर ज्या आसाम रायफल वरती ते पक्षपाती आहेत म्हणून आरोप होत होता, ते फक्त कुकींचं हित बघतात, मैतईंचं हित बघत नाही.
असे आरोप जे होत होते त्या आसाम रायफल्सची तिथली सद्दी जी आहे ती संपुष्टात आणली गेली आहे. त्यांच्याऐवजी तिथे सीआरपीएफ म्हणजे सीमा सुरक्षा बल जे आहे आपलं, त्यांची तैनाती आता केली जाईल. आणि कुकी जे बंडखोर आहेत आणि ज्यांना तिथे केवळ हिंसा घडवून आणायची आहे त्यांच्यासाठी हे पाऊल जे आहे ते अत्यंत कठोर आहे आणि त्याचा फटका त्यांना बसल्याशिवाय राहणार नाही, ही गोष्ट विशेष आहे. ह्याच्यानंतर दुसरं जे पाऊल उचललं गेलं तेही महत्वाचं होतं. आतापर्यंत भारत आणि म्यानमार ह्यांच्यामध्ये एक करार होता आणि त्यानुसार व्हिसा नसताना सुद्धा या देशामधले नागरिक भारतामध्ये येऊ शकतात असे एक आपण जे अग्रीमेंट होतो, व्हिसा फ्री अग्रीमेंट म्हणतात त्याला, ते जे करार आहे तो ते अग्रीमेंट हे संपुष्टात आणलं गेलेलं आहे. कारण ह्या कराराचाच उपयोग करून म्यानमारमधून दहशतवादी उजळ माथ्यानी भारतात येतात, कारवाया करतात आणि कधीतरी पळून जातात, कधीतरी तिथेच राहतात. त्यामुळे त्यांना अडवणं आणि त्यांच्यावर कारवाई करणं हे कठीण काम होऊन बसलेलं होतं. आता मात्र व्हिसा फ्री एंट्री जी आहे ती आता पूर्णपणे थांबवण्यात आलेली आहे. ज्या कोणा कुकींना म्यानमारमध्ये आता यायचं असेल त्यांना व्हिसा घ्यावा लागेल, ही महत्वाची बाब आहे. आणि इथून पुढे जे त्या बाजूनी येणारे घुसखोर होते ते अशा पद्धतीने थांबवायला सरकारला मदत होईल, सीआरपीएफ ला मदत होईल. तिसरी बाब अशी लक्षात घेतलेली आहे की म्यानमार आणि मणिपूर ह्यांच्यामध्ये जी सीमा आहे, केवळ म्यानमार म्यानमार आणि मणिपूर नाही तर अन्य भारतीय प्रदेश सुद्धा ती जवळजवळ पंधराशे किलोमीटरची सीमारेषा आहे आणि त्या सीमेवरती पूर्णपणे कुंपण घालण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. निर्णय घेऊन सरकार थांबलेलं नाहीये, त्यासाठी पैसा उपलब्ध करून दिलेला आहे. कॅबिनेटनी हा निर्णय घेण्यापूर्वी तीस किलोमीटरचं काम पूर्ण सुद्धा करण्यात आलेलं आहे. तेव्हा संपूर्ण पंधराशे किलोमीटर मधला संवेदनशील भाग कुठचा त्याचं काम अगोदर हाती घेतलं जाईल आणि उर्वरित काम जे आहे ते टप्प्याटप्प्याने पूर्ण केलं जाईल असं आश्वासन हे आपल्याला मिळालेलं आहे आणि त्याच्यावरती कॅबिनेटच्या निर्णयाचा शिक्कामोर्तब झालेला आहे. ही गोष्ट विशेष आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी की कुकी जे दहशतवादी तिकडे आहेत, बंडखोर आहेत, त्यांच्याकडे भरपूर मोठा शस्त्रांचा साठा होता. तो साठा पकडण्यामध्ये भारतीय लष्कराला, सीमा सुरक्षा दलाला, त्यानंतर सीआरपीएफला, सेंट्रल रिझर्व्ह सिक्युरिटी फोर्सला, बॉर्डर सिक्युरिटी फोर्स आणि मणिपूर पोलीस या सगळ्यांनी मिळून जी कारवाई केली त्याच्यामध्ये त्यांना हा साठा मिळाला, तो त्यांनी हुडकून काढला आणि तो ताब्यात घेतला गेलेला आहे. याचाच अर्थ की कुकींना आता इथून पुढे शस्त्र पुरवठा जो आहे तो म्यानमारच्या दिशेने येणार नाही ह्याची थोडीफार काळजी घेतली गेलेली आहे. मी मगाशी सीआरपीएफ म्हणजे सीमा सुरक्षा बल म्हटलं, ती गोष्ट बरोबर नाही. सीमा सुरक्षा बल म्हणजे border security force, C R P F म्हणजे सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स. तेव्हा आसाम रायफल्सना बाहेर काढून सीआरपीएफच्या हातामध्ये ही संघ जी जी व्यवस्था जी आहे संरक्षणाची ती देण्यात आलेली आहे. इतकंच नाही तर ही जी मंडळी आहे सीआरपीएफ जी आहे ती जिथे जिथे कुकी अशा पद्धतीची हिंसा घडवून आणतात त्या त्या महत्वाच्या ठिकाणी त्यांची तैनाती होऊन सुद्धा गेलेली आहे. ही महत्वाची गोष्ट आहे. आणि मग सगळ्यात हे सगळं झाल्यानंतर म्हणजेच काय, तर इथून पुढे हिंसा होणार नाही ह्याची पहिल्यांदा काळजी घेतली आणि मग आता दोन्ही जमातींच्या सोबत बोलणी करायची, त्यांना एकत्र बसवायचं, यासाठी वेगवेगळ्या पातळीवरती चर्चा सुरू आहेत आणि त्याला जे काही यश मिळेल त्याच्याबद्दलच्या बातम्या आपल्यापर्यंत जरूर पोचतील. तर ही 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 पद्धती आहे, लक्षात घ्या मित्रांनो. आधी तुमची सीमा सुरक्षित करायची, त्याच्यात घुसखोर येणार नाहीत आणि त्यांच्यासाठी बेकायदेशीर शस्त्र येणार नाहीत ह्याची काळजी घेतली गेली. ज्यांच्यावरती आरोप होते पक्षपातीपणाचे ते आसाम रायफल बाजूला झाले, सीआरपीएफ आला, आतमध्ये आलेला जो शस्त्र साठा आहे तो ताब्यात घेतला गेला, तो दहशतवाद्यांच्या हाती आता लागणार नाही याची खात्री करून घेतली गेली. आणि व्हिसा नसताना सुद्धा घुसणारे जे कुकी होते त्यांना इथून पुढे सीमेवरच थांबवता येईल याची सुद्धा काळजी घेतली गेली. इतकं सगळं केल्यानंतर आता चर्चा जर का झाली तर त्याला काही अर्थ प्राप्त होईल. तर ही जी पावलं सरकारने उचललेली आहेत ती माझा असा समज आहे की ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही म्हणाल की एक वर्षापूर्वी करता येत नव्हतं का, परंतु नेमकी समस्या काय आहे, वेगवेगळ्या लोकांचं काय म्हणणं आहे, ते म्हणणं ऐकून त्याच्यावरती विचार करून वेगवेगळ्या सूचना येतात, त्यावरती काही गोष्टी करायच्या, ही सगळी एक प्रक्रिया असते. सरकारने तिथे काहीच केलं नाही असं नव्हतं, परंतु हिंसा रोखण्याला त्यांना विशेष यश मिळालं नाही. त्याची कारणं जी आहेत ते मी सांगितलं, त्याच्यात सुद्धा आहेत. व्हिसा फ्री एंट्री होती लोकांना, शस्त्र आत येत होती, संपूर्ण सीमेवरती कुठेही कुंपण नव्हतं अशी. आणि आतमध्ये असलेले जे आसाम रायफल्स आहेत ते कुकींना मदत करत होते. ही परिस्थिती संपूर्ण एक फोर्स आहे आसाम रायफलचा, त्या सगळ्या फोर्सला तुम्ही दोषी नाही धरू शकत. त्याच्यामधले काही लोक हे सगळं करत होते, परंतु त्यांच्यावरती नियंत्रण ठेवणारी मंडळी ही कुठेतरी कमी पडत होती, हे आज आपण मान्य करायला पाहिजे. तेव्हा ही जे सगळं वातावरण आहे हे वातावरण पहिले हे निर्णय घेतल्यानंतर आता पुढचं पाऊल पडेल आणि मोहनजींच्या मनामध्ये या समस्येवरती सरकारने तोडगा काढावा, त्याला प्राधान्य द्यावं, ही गोष्ट त्यांनी बोलून दाखवली आणि त्याला एकंदरीतच प्रतिसाद दिल्याप्रमाणे मोदी सरकारनी आज ही कार्यवाही जी जाहीर केली आहे त्याबद्दल त्यांचं खास अभिनंदन करायला पाहिजे. या सगळ्याची पार्श्वभूमी ही बांगलादेशमधली सत्ता पालट असेल, म्यानमारमधली खळबळ असेल किंवा एकंदरीतच तिथे ख्रिश्चन स्टेट निर्माण करण्याच्या दृष्टीने अमेरिकन हस्तकांचे होणारे जे डावपेच आहेत ते असतील, ह्या सगळ्या पार्श्वभूमीवरती ही कार्यवाही जी आहे ती महत्वाची ठरते. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम असू द्या. नमस्कार.